सुमारे सेहेचाळीस कोटीचे पाणी योजनेचे काम तात्काळ सुरू करा. नागरिक हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य समिती शहर प्रमुख अभिनव गोंधळी यांची मागणी. हुपरी हुपरी शहरासाठी नगरोत्थान महाअभियानांतर्गत नवीन पाणीपुरवठा योजना मंजूर झाली. त्या योजनेचे वर्क ऑर्डर देऊन पाच महिने झाले तरी अद्याप कामाला सुरुवात झाली नाही. सुरुवातीपासूनच ही योजना फिक्सिंग टेंडर प्रक्रियेमध्ये प्रक्रियेमधून पार पडली आहे. जास्तीत जास्त मलिदा कसा मिळवता येईल याचेच नियोजन करून या योजनेचे एकूण कामकाज आतापर्यंत झाले आहे. जाचक जिओ टॅगची अट घालून आपल्याच मर्जीतील ठेकेदाराला टेंडर मिळावे यासाठीच तीन ठेकेदारांना जिओ टॅग प्रमाणपत्र देण्यात आले होते. सर्व टेंडर हे अभाव रक रकमेने म्हणजेच टेंडर रकमेपेक्षा जास्त रकमेने भरण्यास सांगितले होते, जेणेकरून टेंडर हे मूळ किमतीलाच मिळावे यासाठी हे सर्व फिक्सिंग मॅनेज टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली होती. यामध्ये या सर्व घडामोडी करण्यासाठी प्रशासन व ठेकेदार आघाडीवर होते. ही योजना आता मॅनेज टेंडर प्रक्रियेतून झाली असल्याचे आता जनतेसमोर येत आहे. यामुळे या योजनेची चौकशी होऊन प्रशासनातील अधिकारी यांची चौकशी करून रिटेंडर करण्याची गरज होती, तरीही असे न करता दाबून रेटून वर्क ऑर्डर देण्यात आली आहे. वर्क ऑर्डर देऊनही आता पाच महिने झाले तरीही जागेवरती काम चालू नाही. प्रशासन व ठेकेदार कागदपत्रांचा खेळ करण्यातच धन्यता मानत आहेत. सदर योजनेची मुदत अठरा महिने असताना त्यातील पाच महिनेही कागदपत्रे खेळ करण्यातच प्रशासनाने व ठेकेदारांनी घातल्यामुळे घालवल्यामुळे सदर योजनेला मुदतवाढ द्यावी लागणार आहे. तसेच योजनेच्या एकूण खर्चामध्ये लाखो रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. याचा अतिरिक्त भार शासनावर न होता तो हुपरी नगरपालिकेवर होणार आहे. म्हणजेच हुपरीतील नागरिकांच्या खिशातूनच हा वाढीव निधी गोळा करावा लागणार आहे. यामुळे ही योजना वेळेत चालू होऊन पूर्ण होण्याचे गरजेचे आहे. सदर योजनेचे काम तात्काळ चालू करा, अन्यथा तीन फेब्रुवारी रोजी ठीक अकरा वाजता नगर परिषद कार्यालय मुख्याधिकारी यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा समितीचे शहर प्रमुख अभिनव गोंधळी यांनी दिला आहे. यावेळी समितीचे उपशहर प्रमुख सुहास माने, समितीचे सचिव सूर्यकांत रावण, समिती सदस्य राजेंद्र उगळे, संदीप भंडारे, दादासाहेब कामते.
फॉल्ट आहे नसेल तर मॅनेजरचा विषय आहे सगळा जे आहे ते. आम्ही तक्रारीमध्ये नोंद पण केलेली सर सदस्य पद्धतीने वाडी वस्तीचा पण त्यांनी अभ्यास केलेला नाही आहे.
होय, आणि वाडी वस्ती त्यांनी अभ्यास केला नाही. वाडी वस्ती
वाडी वस्तीचा अभ्यास करूनच करणार होते ना सगळ्या गोष्टी आम्हाला जरा साहेब वेगळं काय वाटायला चार पाच महिन्याला काम ऑलरेडी आम्हाला नाराज होते.
आणि पाच महिने नुसते कागदपत्रे. आता हे सगळं तुम्ही एवढा बायोडाटा सांगितलं की हा कागदपत्री फॉलोअप चालू आहे.
हा,
ग्राउंड लेवलला कुठलंही काम चालू नाही पाच महिन्यात.
लेखा सुद्धा दिला आहे कॉन्ट्रॅक्टर आपल्याकडे काहीतरी काम सुरू करण्याबद्दल किंवा काय म्हणून
चालू लेखाजोखा म्हणजे नाही, ह्या परमिशन झाल्याशिवाय होणार नाहीत.
लेखाजोखा काम करण्यासाठी
आता ते जुनं आपलं हे ते पाडल्याशिवाय डब्ल्यू टी पीतलं तिथं होत नाही. तिथं पण ट्रायल पीट घेऊन गेलेत ते, तीन ठिकाणी ट्रायल पीट घेऊन गेलेत
बरं.
आणि एम एस सी बीची परमिशनला पाठवलंय तिथं डब्ल्यू ह्याच्यातलं.
की हे नगर नगरपालिकेचा फॉलोअप चालू आहे का या कॉन्ट्रॅक्टचा फॉलोअप चालू आहे?
कॉन्ट्रॅक्ट
ते सगळ्यांचं मिळून असतं ना, नगरपालिकेचा विषय राहत नाही ना.
नाही, असं नाही. मला म्हणायचं उद्या हे जे पाच महिने गेली तो कॉन्ट्रॅक्ट उद्या नगरपालिकेचा
हम्म.
तुमच्यावर शब्द होणार ना.
कापड फोडायला नको ना.
नाही, नगरपालिकेचं कापड
आणि नाही नाही असं नाही, पाच महिने ह्यांच्यामुळे ह्या फॉर्मॅलिटीज किंवा परमिशनच्या नादात टाकला असा विषय व्हायला नको ना.
नाही, परमिशन ह्याच्यानंतरच होत असतात ना जोपर्यंत.
ते मान्यच आहे तुम्हाला, त्याच्याबद्दल विरोध नाही. एक मेंबर का फरक पडता का माहिती?
पण पाच महिने गेली आहे.
तुमचं काय चालू आहे?